नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर आज आपण आलोय धुळे बैल बाजारामध्ये. तर मित्रांनो, हा बाजार सकाळी आठ वाजेपासून तर हा बाजार एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी खिल्लार, माडवी, गावरान जोड्या आलेले असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण व्यापाऱ्यांच्या ठिकाणी बैल जोड्यांच्या किमती, शेतकऱ्यांच्या जोड्यांच्या किमती संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. नमस्कार आनंद शेठ, तर काय किंमत आहे जोडीची?
एक लाख दहा.
एक लाख दहा हजार रुपये बाजारामध्ये किंमत सांगितली. तर दिवाळी निमित्त शेतकरी बांधवांसाठी काय ऑफर ठेवलेली?
तरी ऐंशी पंच्याऐंशी.
ऐंशी ते पंच्याऐंशी पर्यंत आपल्याला बाजारामध्ये देऊन द्यायची. दाताला कशी दे?
सहा सात आठ.
दाताला हे सहा सात दात आहेत. काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
सगळं आऊट फाटा गाड्या बैल सगळं सगळं
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. <clears throat> मार्के बसे स्वतः मालक असणार आहेत.
सगळं.
जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. व्यवहार चांगला आहे. आडे दिवस पण आले तरी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची प्रॉपर दावा नसते. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय धुळ्याचे प्रख्यात व्यापारी जापी गावातील स्वर्गवासी गफूर दादा यांच्या दावणीला आलेलो मित्रांनो. तर स्वर्गवासी गफूर दादा यांच्या दावणीला या ठिकाणी व्यवहार खूप छान होतात आणि त्यांचे मोठे चिरंजीव जमील दादा आणि अखिल दादा हे बाजारामध्ये व्यवहार करतात. शेतकरी मित्रांनो, जसा गफूर दादा यांचा व्यवहार होता तसाच अखिल दादा आणि जमील दादा व्यवहार करतात. खूप छान व्यवहार होता. पाहू शकता आपण या ठिकाणी आता जोडीचा व्यवहार चालू आहे, मागतात आहे जोडीला. समजेल व्यवहार कसा होतो दाखवतो तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून. दिले गेले का बाकी?
हा दिले ना,
दिले गेले. सकाळी बोनी गेली का आपण? तर मित्रांनो, पोट पाणीवाले होते, व्यापाऱ्याला दिले आहेत.
व्यापाऱ्याला दिले होते.
व्यवहार चांगला आलेला आहे या ठिकाणी. तर दाताला कसे होते अखिल दादा?
पुरे आहे.
दाताला पूर्ण होते. तर मित्रांनो, व्यवहार झालेला आहे. पोट पाणीवाले होते, व्यापारी होते. तर किंमत वगैरे काय आपल्याला सांगता येणार नाही, कारण ते पण तिकडे विकतात ना, म्हणून किंमत सांगता येत नाही. जोडीची एक नंबर मोठी साईजची जोडी मित्रांनो. टायर गाडीला चालू होती काही?
हो, टायर गाडीला व्यापाऱ्याला तिथंच घेऊन दिले टायर.
बरोबर, टायर गाडीला चालू आहे. मोठ्या मापाची जोडी. दाताला हे सहा सहा जाते मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. किती दाताला पूर्ण आलेले ते.
हे पुरे पुरे
तर किती आणलेले होते आपण जोड्या?
आपल्यामध्ये सात एक बिल इकडे होतो, इथे चारच बिल उरले होते.
आता चार आणलेले, बाकी घरी विकलेले आहेत आपण.
हो, सात बिल घरी.
बरोबर. ही कशी मग आता ही द्यायला?
हे यांची आपण एक दहा सांगणार.
एक लाख दहा हजार रुपये. काही मागणी वगैरे बाजारात नाही का अजून?
नाही मागितलं नाही
दाताला कसे ते?
पुरे सात एक कर्ज आपला होतो पुरे.
एक सहा दात एक पूर्ण आहे. बरोबर.
चला दादा. हो भाऊ, साईडले काय ते बताओ तुम्ही.
शेतकरी बांधव या ठिकाणी या जोडीचा व्यवहार चालू.
आता जास्त घेऊन जायला लगेच सोड दावे लावून. आता बट्टल असे बैल भेटायला लागले तर बापला आपण करोडपती बनून जाऊ मग. ते मुकरदमे आपले जुने मुकरदमे, नाव सांगा.
हां, काय नाव आहे यांचं आलं?
बंडू केशव बोरसे,
बंडू केशव बोरसे. राहणार कुठले आपण?
तरवाडे.
बरं, कितीला मागू राहिले आता हे?
हे सत्तरला मागून राहिले, एक पाच सांगितले.
सत्तरला. तुम्ही किती सांगितले? एक लाख पाच सांगितले आपण.
संतोष भाऊ त्यांच्याशिवाय बैल घेत नाही, म्हणजे संतोष भाऊ शिवाय बैल घेत नाही ते.
बरोबर, शंभर टक्के बरोबर.
संतोष भाऊ आपल्या जेवढा आणतो आपले खरे बैल निघतात त्याच्यामुळे.
मग देऊन टाकायचं तुम्हाला शंभर टक्के.
हो तेव्हा द्यायचे द्यायचे.
करा व्यवहार करा.
चला बोला.
पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याण्णव हजार, पंचा पंच्याण्णव हजार. पण तो फक्त माणूस आहे की बैल देणार आपल्या आत्मा पैसा देणार आपले, फक्त माणूस देत नाही आपले, फक्त माणूस देत नाही.
अरे मग हा ना, मग ते बी बोलून नाही राहिले मग असं. असं.
कायम म्हणजे तुम्हाला चाळीस वाले भेटणार, मी येस म्हणे मंगळवार आपले बैल देणार.
मुकरदम आहे मित्रांनो.
बोला ना मग. अरे मुख्यमंत्री किंमत आहे, पैसा किंमत नाही राहा मग. या कोणी गेला बैल या शाहरुख किती आपले बैल दिले गेला त्याच्या पाहिजे गेला बैल गेला मोठे गेला बैल.
हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे एक नंबर आहे. मुकरदम आहे, चालू व्यवहार या ठिकाणी.
बाजी बाजी बाजी.
घ्यायचे समजा मग फक्त आपल्या माणसाला पाहिजे, नफाने घ्यायचं आपल्याला.
नुसतं बोनी करा तुम्ही.
चालू चांगला चालूच आहे माणूस.
हे माणसाची किंमत आहे सहा वाजता बाकी बाकी आला होता बिचारा पैसे द्यायला. आम्ही चाळीसगाव चाललो होतो.
तिथं तरवाड्यामध्ये तिथं गाडी थांबवली, पैसे दिले होते आपल्याला.
द्यावं लागेल ना मोबाईल.
हा बट्टेल म्हणजे काय म्हणशील अरे मला पाहिजे ना. अरे तुझे तू गुरु, आम्ही चेले तुझे आले संतोष भाऊ चेल्याला बी थोडाफार समजतो गुरु काय बोलणार आहे माझं. घ्यायचे दोन बैल मुकरदमला जाऊ दे, घ्यायचे द्यायचे म्हणून जर द्यायचे नाही मग नाही करत नाही मग नाही मग नाही.
अरे तो माणूस गरीब पोरगा आहे ना भाऊ.
गरीब नाही बैल चांगला तर पोहोचून आत मला बैल चांगला. शाहरुख दे जरा जरा बैल जरा दाखव जरा. जय शाहरुख आत मी भाऊ आत बैल दे. तुला वाटत नाही दर बी बोलले नाही मार्के पडे नाही दर सुद्धा. तुमले माहिती मी जी बोलत तेच करत. आपला बैल काही नाही. पैसा तरी वाहणार बोल. तुम्ही दोन्ही गेले मला पैसा नाही विषय नाही मला. तुम्ही दोन्ही जण डॉक्टर पैशाची बात नाही. तुम्ही दोन्ही जण ना पैशाची काहीच बात नाही.
हा, पैसे नाही काही नाही असं पैसे
हे तर पैसाच नाही, एक रुपया ना भोगा नाही, पैसा नाही विषय नाही.
दे ना मग पाटील, ते काय राहिला रे मग आता काय देखा हो
नाही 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 मग खरीद बी नाही, नाही खरीद बी नाही मग.
बरोबरची मागावून गेले.
नाही खरीद बी नाही मग.
नाही ना, मग तवलंग आपली इच्छा
बैल तर दात पा मुकरदम.
पाय तुम्ही तिकडे चालू होता कसं काय आम्ही दात पाहिले आकड त्या पोराला वाढायला लावले ना आता.
हा दात पाय इतके आज बैल काही नाही, बैलेच नाही डायरेक्ट. काही नाही, बैलेच नाही, एक रुपयानं सुद्धा काही नाही. थोडी लिसन बी दाम आहे बैलेच ना मुकरदम.
दे रे दे मारवर दे दे
थोडी लिसन बी दाम आहे बैलेच ना. चला बोला. नाही ना मग खरीद बी नाही, एक रुपया नाही भेटा मग. बरं काही नाही, खरीद बी आपले फक्त देणार आहेत बैल, फक्त देणार देणार नाही.
दे भाऊ एक्क्याऐंशी हजार रुपये दे ठोका दे दे ठोका ठोका.
एक्क्याऐंशी ब्याऐंशी नको बोलू माझ्या. नाही
दे
नाही ना,
काय बोललो, काय बोललो आता काय काय बोललो?
अरे ते बट्टालाच म्हणून राहिलो मी करून टाकले मग.
एक्क्याऐंशीच्या मागून आले ते संतोष मध्ये अर्धे.
नाही रे भाऊ, नाही रे भाऊ. हे बैल देऊन दिले की एक्क्याऐंशीचे मागितलं ना, ब्याऐंशी हजारचे बैल देऊन.
नाही नाही
अरे
मार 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 चल. <laughs> दिले काय तुम्ही लढाई ब्याऐंशी हजाराला.
ब्याऐंशीला दिले, ब्याऐंशीला. मुकरदम इकडे.
तर मित्रांनो ब्याऐंशी हजाराला व्यवहार झालेला आहे, चांगला व्यवहार केलेला आहे. नाव सांगा आपला. या इकडे ले, ला इकडे आडे उभा राहा ना. लेव लेव घेणार कोणी?
नाही उभं राहा.
या उभा राहा मग.
याला उभा करा.
हा,
फक्त ब्याऐंशी हजारचे दिले.
हो मुकरदम आला नाही इकडे. मुकरदम कोणी ब्याऐंशी हजारला दिलेले.
फक्त ब्याऐंशी हजाराला व्यवहार झालेला आहे. बरं
ते नाही झाला होता व्यवहार, मी देऊन दिले आज.
बरोबर. नाव काय आपल्याला?
भाऊसाहेब अनिल येवरखेडा येवरखेडा.
भाऊसाहेब अनिल. कुठले राहणार? बरोबर.
कडे हे मुकरदम हे त्यांचे गाडीवाले बैल आपण दिले.
व्यवहार बरोबर. ब्याऐंशी हजारला व्यवहार झालेला आहे.
संतोष मध्यशी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण मार्के बसचे मालक असणार संतोष भाऊ मध्ये मध्यस्थी होते या ठिकाणी व्यवहार चांगला.
हो हो संतोष मध्यशी हे मुकरदम आहे, चांगले माणसं आहे बिचारे.
बरोबर. नाव काय आपल्याला?
बंडू केशव बोरसे, तरवाडे.
बरोबर. कसं वाटला व्यवहार वगैरे यांचा?
चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगला आहे.
व्यवहार चांगला आलेला आहे. ब्याऐंशी
पहिले पहिले केले
किती बैल घेतले पहिले
हजारला जोडी भेटली.
पहिले पहिले हा हा बरोबर चांगले
आधी पण तुम्ही यांच्याकडून भरपूर व्यवहार केलेले आहेत.
पहिले बरा चार पाच जोड्या घेतल्या.
पहिले निघले यांच्याकडे.
बरं, आधी व्यवहार यांचा चांगला होता म्हणून यांच्याकडे तुम्ही आले. बरोबर,
मुकरदमाचे अभिनंदन करायला पाहिजे आपण जोडी घेतल्याबद्दल.
शंभर टक्के. बरोबर बरोबर.
संतोष भाऊचं पण करायला पाहिजे.
चला बांधा.
चला बांधा, जाऊ दे.
बांधा.
बाजा
पैदू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
सहा बैले.
सहा बैल आणलेले आहेत.
हो, ही आपली लासलगावची.
कुठली खरेदी आपली? लासलगावची खरेदी. कसा आहे बाजार मग?
बाजार चांगला भरलेला आहे.
बाजार चांगला आहे. काही दिलं का सकाळपासून?
नाही नाही, आता आले बैल.
आता आले का बैल?
हो, पंच्याहत्तर हजार सांगायची.
काय किंमत आहे जोडीची?
हो, बहात्तरला देऊन देऊ.
पंच्याहत्तर सांगायचे, द्यायला बहात्तरला.
हो, सर्व कामाला गॅरंटी.
आणि फायनल किंमत मग अजून संपूर्ण कामाला चालू आहे.
हो, करतात दोघं, टायरला चालू आहे बिंदास.
दाताला कसे ते? दाताला एक दात टायरला चालू आहे मित्रांनो.
हो,
एक नंबर बाजार आहे धुळ्याचा बाजार. सकाळी आठ वाजेपासून तर एक दोन वाजेपर्यंत.
त्यांची पंच्याण्णव सांगायची. हो, पंच्याऐंशी ला फायनल.
पंच्याण्णव सांगायचे, पंच्याऐंशीला फायनल.
करदात आहे दोघं, सेम आहे डायरेक्ट.
दाताला करदात. एक नंबर जोडी.
हा, सर्व गॅरंटी.
काय गॅरंटी मग
गाडा वक्कर मार्के बशी.
या बाजूचे?
हे सहा जाते, सांगायला एक दहा आहे.
सहा सहा जाते. एक लाख दहा आणि द्यायला पंच्याण्णवला फायनल.
पंच्याण्णव हजारला फायनल आहे. हो, सहा सात आहे दोघं.
दाताला आहे, दाताला हे सहा सहा जाते.
हो, सर्व गॅरंटी, सर्व गॅरंटी, सर्व गॅरंटी.
संपूर्ण कामाला चालू आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार. तर दिवाळी निमित्त काय ऑफर ठेवलेली?
देऊन देऊ पाच हजार डिस्काउंट.
पाच हजार रुपये जोडीच्या मागे, शंभर टक्के.
हो, शंभर टक्के.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, जोडीच्या मागे पाच हजार रुपये डिस्काउंट आहे. आज त्यांच्याकडे तीन जोड्या उपलब्ध आहेत, जे आपण शेतकरी बांधवांना घ्यायचं असेल तर.
आठ दिवस चार बैल दिले आपण.
बरोबर, आठ दिवस आपला व्यवहार होऊन जातो मध्ये मध्ये.
हो हो, सहा बैल राहिले.
बरोबर, नाव नंबर सांगा.
आपला भयू सेठ त्र्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, जर कोणाला जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. आज त्यांच्याकडे सहा बैल आहेत, म्हणजे तीन जोड्या आहेत. व्यवहार चांगला आहे चाला प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची दावा नसते, तर तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी. पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे.